विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय मानसशास्त्र महाटीईटी पेपर एक आणि दोनच्या अनुषंगाने आणि आजचा आपला टॉपिक आहे व्यक्तिमत्व. नेमकं आपलं काय बघायचं या टॉपिकमध्ये सगळ्यात आधी हे समजून घेऊया. abhyas katta ऍप्लिकेशन आणि आहे आणि तुमच्यासाठी एक खुशखबर मी आजच्या या सेशनमध्ये देणार आहे. एक ऑफर तुमच्यासाठी या ठिकाणी मी सांगणार आहे. निश्चितपणे बऱ्याच जणांना त्या ठिकाणी फायदा होईल. काय बघायचंय? पहिला मुद्दा आम्हाला व्यक्तिमत्व म्हणजे काय व्याख्या बघायची, व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक बघायचे आहेत, त्याच्यानंतर व्यक्तिमत्व अभ्यासाचे दृष्टिकोन बघायचे. कार्ल युंग यांचा व्यक्तिमत्वाचा सिद्धांत, ऑलपोर्टचा व्यक्तिमत्वाचा सिद्धांत, व्यक्तिमत्वाचे पंचघटक प्रारूप. हे ना खरं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपली जी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणतो का आपण, तिथे सुद्धा तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. परीक्षेत तर यावर प्रश्न येतातच. परीक्षेत तुम्हाला हे प्रक्षेपण तंत्र विचारलं गेलेलं आहे, वर्तन विश्लेषणावर प्रश्न तुम्ही याच्या आधीच्या महाटीईटी मध्ये बघताय. सो वृत्ततंत्र या ठिकाणी आहे, काय आहे, कसं मापन करता येतं याच्यातून, तेही आपल्याला बघावं लागेल. बघा व्यक्तिमत्वासंदर्भात पहिला मुद्दा की तुम्हाला एक लहानसं उदाहरण या ठिकाणी दिलंय, खूप चांगलं आहे. व्यक्तिमत्व म्हणजे काय थोडंसं समजायला. रोहन देखना मुलगा आहे, तो फार हुशार आहे पण तापट स्वभावाचा आहे. तो मी नेहमी त्याच्या मित्रांवर ओरडतो, शिवाय त्याच्या आई वडिलांबरोबर देखील उद्धट. बघा तो देखना आहे, तो हुशार आहे, दोन गोष्टी पॉझिटिव्ह आहे, पण तापट स्वभाव, ओरडणारा, उद्धटपणा, तीन गोष्टी निगेटिव्ह आहेत. रुची दिसायला सर्वसाधारण आहे, अभ्यासातही कच्ची आहे, पण मित्रमैत्रिणींसोबत मिळून मिसळून राहते, प्रत्येकाशी सौजन्यपूर्वक बोलते. तुम्हाला काय वाटतंय दोन्हीपैकी कोण सक्सेस? आता सगळेजण आपलं सोफिस्टिकेटेड उत्तर देण्याचा प्रयत्न करतील की नाही हे दुसरंच बेस्ट आहे ना, पण आम्हाला सगळ्यांना असंच पाहिजे असतं, आम्हाला देखणं पाहिजे असतो, आम्हाला हुशार पाहिजे असतो, बरोबर आहे. काय आहे नेमकं व्यक्तिमत्व, कशाला म्हणायचं? म्हणजे नेमकं व्यक्तिमत्वाविषयी सामान्य मनात लोकांच्या मनामध्ये नेमकं काय भावना असतात? एखादी व्यक्ती देखणी म्हणजे त्याचं व्यक्तिमत्व चांगलं आहे असं म्हणायचं का मानसशास्त्रीय दृष्ट्या? तर मानसशास्त्रीय दृष्ट्या याचा अर्थ जरा व्यापक आहे. बाह्य स्वरूपाशी संबंध नाहीये व्यक्तिमत्वाचा. मानसशास्त्रीय दृष्ट्या तिचे विचार कसे आहे, तिच्या भावना कशा आहे, तिचं वर्तन कसं आहे, जे तिला आयुष्यभरासाठी शिदोरी म्हणून येणार आहे, त्या गोष्टी व्यक्तिमत्वामध्ये येतात. व्यक्तिमत्वाची व्याख्या या ठिकाणी केलेली आहे. काय आहेत व्यक्तिमत्वाचे व्याख्या? डेफिनेशन ऑफ पर्सनॅलिटी आपण ज्याला म्हणूया. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुमच्यासाठी जी ऑफर आहे ती ऑफर या ठिकाणी आहे. आज एक ऑक्टोबर, हे लेक्चर अपलोड होईल ना आज एक ऑक्टोबरला ही ऑफर सुरू होईल आणि उद्या दोन ऑक्टोबरच्या रात्रीच्या बारा वाजेपर्यंत ही ऑफर असेल. महात्मा गांधी जयंती निमित्त, स्वच्छता दिनानिमित्त आपण या ठिकाणी abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला दोन बॅचेसवर ऑफर देतोय. त्यामधली एक महाटीईटी ची ही बॅच जी आहे तिच्यावर एक ऑफर असणार आहे आणि दुसरी बीएमसी ची बॅच आहे. या दोन बॅचेस जे आहेत सध्या या दोन्ही परीक्षा आपल्या टार्गेटवर आहेत. या दोन्ही बॅचेससाठी तुम्हाला स्पेशल ऑफर असणार आहे आणि इतर पोलीस भरती असेल, तलाठी असेल किंवा सरळ सेवेची एक्झाम त्या ठिकाणी सुद्धा फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी दोन महिन्याची बॅच भेटणार आहे. कोणती बॅच तुम्ही घेऊ शकतात. इथे आता महाटीईटी साठी तुमची याठी संधी आहे. सध्या ती फीस जास्त आहे, पण बऱ्याच जणांचं चाललं होतं की थोडीशी कमी करा. आज आणि उद्या तुम्हाला ती फीस कमी असणार आहे. काही कोणाला अडचणी असतील, हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. ऍडमिशन घेण्यासंदर्भात काही प्रॉब्लेम असेल तर लेक्चर, डेमो लेक्चर तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन बघू शकतात. प्ले स्टोअरला ॲप आहे, हा लोगो बघायचा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला यूट्यूबच्या ऍप्लिकेशनची लिंक भेटून जाईल. आता बघा, व्यक्तिमत्व कशाला म्हणायचं? व्यक्तिमत्व समजून घ्यायचं, पर्सनॅलिटी इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो. पर्सोना नावाचा लॅटिन शब्द आहे. आला कुठून हा शब्द? म्हणजे मुखवटा. पर्सोनाचा अर्थ होतो मुखवटा, त्यापासून हा शब्द आलाय. पूर्वीच्या काळी ग्रीक नट नाटकामधील भूमिका वठवताना त्या ठिकाणी जशी भूमिका असेल का तसे मुखवटे धारण करायचे. म्हणजे आपण ते मुखवटा असतो बघा वरून आपल्या चेहऱ्याला आपण लावू शकतो तो. आणि मग त्याचं जे व्यक्तीचं प्रक्षेपित वर्तन असायचं का त्याला व्यक्तिमत्व असा शब्द त्या ठिकाणी रूढ झाला. हा शब्द आला कसा? मुखवट्यावरून आला. व्यक्तिमत्वाची व्याख्या नॉर्मन मन काय म्हणतोय? व्यक्तीची शरीरयष्टी, गरजा, त्याच्यानंतर आवडीनिवडी, क्षमता, अभिक्षमता यांचं वैशिष्ट्यपूर्ण संघटन म्हणजे व्यक्तिमत्व. बघा, शरीरयष्टी आहेच बरं याच्यामध्ये, असं नाही की एखाद्याची उंची असेल किंवा त्याचा शारीरिक बांधा तो गरजेचाच आहे. त्याच्या गरजा, त्याच्या आवडीनिवडी सुद्धा त्याच्यावर इफेक्ट करतात. त्याच्या क्षमता काय आहेत, त्याच्या अभिक्षमता काय आहेत, हे सगळं एकत्रितपणे हे सगळ्याला आम्ही व्यक्तिमत्व म्हणतो. पुढे गार्डन ऑलपोर्ट काय म्हणतायत? व्यक्तीचं वैशिष्ट्यपूर्ण वर्तन निर्धारित करणारे व्यक्तीतले मनोभौतिक संरचनेचे गतिशील संघटन म्हणजे व्यक्तिमत्व. मनोभौतिक संरचना म्हटलेलं आहे, पण कशावर परिणाम करणाऱ्या? व्यक्तीचं वर्तन निर्धारित करणार. तुम्ही जे वागतायत ना, आपलं जे वर्तन आहे ना डेलीचं, त्याच्यावर इफेक्ट करणारे घटक म्हणजे व्यक्तिमत्व. जसं व्यक्तिमत्व असेल तसं व्यक्ती वाग वर्तन करणार. मग काय, कोणते घटक परिणाम करतात व्यक्तिमत्वावर? तुम्हाला या ठिकाणी दिलंय काही पोषण आहार, जंक फूड, शरीरयष्टी, व्यायाम, तंत्रज्ञान, समवयस्क गट, पालक, शेजारी, नातेवाईक, बालपणातले अनुभव, या घटना किंवा हे घटक व्यक्तिमत्वावर परिणाम करतात का? येस, करतात. यामधला एक अत्यंत महत्वाचा घटक आहे तो म्हणजे अनुवंश.
तुम्हाला आपल्या पालकांकडून जे भेटतंय, पालकांकडून अपत्याकडे जन्माच्या वेळी जे काही संक्रमित होणारे गुणधर्म आहे का, ते म्हणजे अनुवंश. याचा परिणाम होतो, यस होतो. काय अनुवंशातून काय येतंय? एकतर शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाबी येत आहेत. उंची, वजन, अवयवाची प्रमाणबद्धता, डोळ्यांचा रंग अनुवंश ठरवतोय तुमच्या, आणि याचा इफेक्ट होतो व्यक्तिमत्वावर. यस, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे काय आहे? स्वसंकल्पनेवर याचा प्रभाव पडतो, जडणघडणीवर प्रभाव पडतो. दुसरा मुद्दा असतो अंतस्रावी ग्रंथी जी आहे का, त्याचा सुद्धा परिणाम होतो. बघा बरं, अंतस्रावी ग्रंथीचा काय परिणाम होतोय? पियुषिका ग्रंथी आहे आमच्या शरीरामध्ये, कंठस्थ ग्रंथी आहे, स्वादुपिंड ग्रंथी आहे, पिनियल ग्रंथी आहे, वृक्कस्थ ग्रंथी आहे. या सगळ्या ग्रंथी आमच्या जडण घडणीवर परिणाम करतात. प्रत्येक ग्रंथीचं कार्य वेगळं आहे. या ग्रंथीमधून स्रवणारे जे हार्मोन्स आहेत ते कमी किंवा जास्त झाले तर त्याचा आमच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होतोय. म्हणजे कंठस्थ ग्रंथी आहे, इथून जर तुमचं थायरॉक्झिनचं प्रमाण वाढलं, ओके, तर उदासीनता तुमच्यामध्ये येते आहे, ताणतणाव येतो आहे, चिडचिडेपणा येतो आहे, अस्वस्थता येते आहे, भावनिक अस्थिरता येते आहे. बघा, कंठस्थ ग्रंथीचा रोल तुमच्या व्यक्तिमत्वावर कसा परिणाम करतोय? ते थायरॉक्झिन ते वाढलं तर काय होतंय? आता मी मला काल परवा एका म्हणजे त्या मानस तज्ज्ञ म्हणता येईल आपल्याला त्यांना, नाशिकच्या डॉक्टर होत्या, त्यांचा मला कॉल आला होता. म्हणजे त्यांना युपीएससी केलेली होती, युपीएससीचे अटेम्प्ट संपलेले होते. त्यांच्या डोक्यात होतं की राज्यसेवा करायची, मला मला अधिकारीच बनायचं आहे. खूप चांगलं त्यांचं तिकडे चालतं ते दवाखाना वगैरे खूप चांगलं, त्यांनी खूप मोठे मोठे चांगले पेशंट त्यांनी हँडल केले. पण त्यांच्या डोक्यात मग त्यांनी सहज मला सांगितलं की हे जे स्वादुपिंड नावाचं आपण हे बघतो, आपलं थायरॉक्झिनचं गलगंड वगैरे त्या गोष्टी, या संदर्भात त्यांनी चर्चा केली होती. महिलांमध्ये कंठस्थ ग्रंथीचे आजार जास्त असतात, कारण महिला जास्त विचार करतात, घरी असतात वगैरे, तर मग त्यामागे हे ह्या गोष्टी असतात. म्हणजे त्या चर्चेचं मला इथे कुठेतरी आठवलं ते की यस, असंही होऊ शकतं. कुटुंब, कुटुंब कसं आहे तुमचं? कुटुंबाचा प्रकार म्हणजे तुमचं ला एकत्र कुटुंब आहे की विभक्त आहे? कुटुंबाची आर्थिक आणि सामाजिक स्थिती कशी आहे? कुटुंबातले भावनिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक वातावरण कसे आहे? सदस्यांच्या आंतरक्रिया, सदस्य एकमेकांसोबत त्यांचा संवाद कसा आहे? बालसंगोपन कसं होतंय? या सगळ्या बाबी म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये जर भावनिक उदारपणा असेल ना, त्या पालकांचे त्यांच्या पाल्यांशी जिव्हाळ्याचे संबंध असतात, जर सगळ्या लोकांचं व्यवस्थित वर्तन असेल तर. त्यामुळे त्यांचं प्रेम असेल, ते आदर असेल, जे पाल्य असतात, लहान मुलं असतात, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स, सो आदर जो आहे तो वाढतो त्यांच्यामध्ये, म्हणजे एक सकारात्मक परिणाम होतो. पण काही वेळेस जर पाल्यांची अति काळजी केली किंवा काही वेळेस पाल्याकडे दुर्लक्षच केलं तर मग आत्मविश्वास आणि सो आदर जो आहे ना तो ढासाळतो आणि बालकांच्या व्यक्तिमत्वावर निगेटिव्ह परिणाम होतो कुटुंबाचा. पुढे समवयस्क गट आहे.
म्हणजे आपल्या आजूबाजूला जे आपले मित्रमंडळ आहे तो एक व्यापक असा परिणाम करणारा घटक आहे आपल्या व्यक्तिमत्वावर. मग ते पूर्व बाल्यावस्थेपासून वृद्धावस्थेपर्यंत, मग त्यामध्ये मित्रमैत्रिणी असतील, आमचे सहकारी असतील, क्रीडा मंडळातले सदस्य असेल, हे सगळे त्या समवयस्क गटामध्ये येतात. यांचा आपल्या व्यक्तिमत्व, तुम्ही कोणासोबत राहत आहेत, तुमचं मित्रमंडळ कसं आहे. मी एक कुठेतरी वाचलं होतं कोणत्यातरी पुस्तकामध्ये किंवा कुठे पॉडकास्टमध्ये ऐकलंय, तुमच्या सोबत तुमचे पाच मित्र कोणते, त्यांचे नावं सांगायचे. ते पाच मित्रांचा अभ्यास एखाद्याने केला ना, तो सांगेल की हा माणूस कसा आहे. तुमच्या सोबत राहणारे पहिले पाच टॉपचे पाच मित्र जे ना, त्याच्यावरून ठरतं की तुम्ही कसे. ते जर दारुडे असतील, बेवडे असतील किंवा व्यसनाधीन असेल तर तुम्ही सुद्धा त्याच गिनतीत जाणार आहे, जास्त दिवस लागणार नाही तुम्हाला. पण ते जर चांगले आध्यात्मिक असेल, चांगले व्यायाम करणारे, खेळाडू वृत्तीचे काहीतरी असे असतील तर तुम्ही त्याच दिशेने जाणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे समवयस्कांचा फार मोठा परिणाम या ठिकाणी होतो. नियमित अभ्यास करणं, स्वतःबद्दल, विरुद्धलिंगी व्यक्तीबद्दल योग्य अभिवृत्ती विकसित करणं, या सगळ्या बाबी आपल्या समवयस्कांमुळे आपल्यामध्ये येतात. आणि मग इथे तासिका बडवणे, व्यसनाधीन होणे, गुंडागर्दी करणे, आक्रमक वर्तन, हे सगळं कुसंगती. वाईट लोक जर तुम्ही छपरी पोरं जर बघितले, त्यांच्यासोबत राहणारे पोरं छपरीच होणार ना. तर तो व्यक्तिमत्वावर होणारा या ठिकाणचा हा इफेक्ट तुम्हाला माहीत असला पाहिजे. शाळा शाळा नावाचा चित्रपट बघितलाय का? तो बघा एकदा, आठवेल तुम्हाला जुनं सगळं. हा, मग ती शाळा फार महत्वाची भूमिका, म्हणजे तिथलची मग ती अध्ययन अध्यापनाची पद्धती, त्या ठिकाणच्या शैक्षणिक कृती, त्या ठिकाणचे सहशालेय उपक्रम, त्या ठिकाणी असलेल्या सुविधा, शिक्षकांचा संवाद, शिस्त, शाळेची धोरणं, हे सगळं तुमचं व्यक्तिमत्व घडवत असतं. म्हणजे आज मी जे घडलो ते कशामुळे घडलो? तुम्ही अनेक लोकांची भाषणं ऐकतात, प्रत्येक जण म्हणतो माझी शाळा, माझे शिक्षक फार महत्वाचं आहे, व्यक्तिमत्वावर इफेक्ट करणार. मग ते सृजनशील, उच्च शिक्षित, अनुभवी, सुसंस्कृत शिक्षक विद्यार्थ्यांसाठी आदर्श असतो. जर हे सगळे चांगले असेल तर सुप्त गुणांचा विकास जो आहे तो या ठिकाणी होतो. प्रसार माध्यम त्याचा आता आता सध्या तर त्याचा फारच, म्हणजे तुम्ही आता व्हॉट्सअप बघा, इंटरनेटवर तर आपण कंटिन्यू बघतोय, त्याच्यातून खूप सारं नॉलेज आपल्याला भेटतंय, चुकीचे लोक चुकीच्या गोष्टी करतायत. व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, म्हणजे इंटरनेट असेल, प्रसार माध्यम असेल, यांचाही फार मोठा इफेक्ट सध्या तरी हा वाढतच चाललाय. म्हणजे टीव्ही असेल, संगणक असेल, मोबाईल फोन असेल, खूप जास्त याचा परिणाम आता आहे, खूप जास्त या ठिकाणी आहे. मग त्याच्यातून चालू घडामोडीसारखे मुद्दे आम्हाला कव्हर होतात, पण काही चुकीच्या गोष्टी सुद्धा आमच्यामध्ये त्यातून दिसतात, हे माहीत असलं पाहिजे. म्हणजे प्रसार माध्यमाचा जर अतिवापर झाला तर त्याचं व्यसन सुद्धा लागू शकतं.
मग त्यात लोक वास्तव जगापासून दूर जाण्याची सुद्धा शक्यता असते, स्वयंकेंद्री बनू शकतात, झोप होत नाही काही जणांची. तुम्ही ते वेब सिरीज वगैरे जर बघितलं तर खूप क्रुयल काही वेब सिरीज आहेत. अभ्यासात मागे पडतात मग मुलं, असुरक्षित तयार होणं ते सुद्धा या ठिकाणी आहे. समाज विघातक कृत्य आपण बघतोय, बरेचसे गुन्हे जे घडतायत ते म्हणतात की मी वेब सिरीज बघून केले किंवा इंटरनेटवर हे सगळं शोधलं, तिथून ते घडतं. एकटेपणा असेल, या सगळ्या समस्या. पुढे संस्कृतीचा फार मोठा रोल आहे. तुम्ही अमेरिकेबद्दल थोडंसं वाचलंय का? हे खूप विकसित देश आहे, पण या ठिकाणी मनोरुग्ण फार जास्त आहे. या ठिकाणी घटस्फोटाचं प्रमाण फार जास्त आहे. पैसा खूप आहे, आपल्यापेक्षा दहा पट इन्कम आहे त्यांचं, पण ते जी सुख आहे ना ते नाही, संस्कृती त्यांची आणि आपली त्याचा फरक. मग त्या ठिकाणचे मूल्य, श्रद्धा, मापदंड या सगळ्या बाबींचा आपल्या वर्तनावर परिणाम होत असतो. नेतृत्व गुण, श्रवण कौशल्य, व्यावसायिक कौशल्य, सहकार्याची प्रवृत्ती या सगळ्या घटकांमध्ये संस्कृतीनुसार तफावत आपल्याला आढळते, हे माहीत असलं पाहिजे. आता व्यक्तिमत्व अभ्यासाचे दृष्टिकोन कोणते? मग कसं करणार तुम्ही व्यक्तिमत्वाचा अभ्यास, काय आहे त्या संदर्भात? विविध दृष्टिकोन आहेत. बघा, मनोविश्लेषणात्मक दृष्टिकोन आहे. आता मनोविश्लेषणामध्ये बालपणीचे अनुभव आणि अबोध प्रेरणा याच्यावरून ते व्यक्तिमत्व ठरवल्या जातं. बघा, मनोविश्लेषणात्मक मध्ये मानवतावादी जे आहे ना, इथे स्वतंत्र इच्छाशक्ती आणि मानसिक विकास या घटकांचा अभ्यास या ठिकाणी असतो मानवतावादी दृष्टिकोनामध्ये. गुणतत्व दृष्टिकोन एक आहे. प्रत्येक व्यक्ती हा इतरांपासून वेगळा असतो, प्रत्येकाचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व असतं, हे गुणतत्व दृष्टिकोनामध्ये मांडलेलं असतं. वर्गतत्व एक आहे की प्रत्येक व्यक्तीची एक विशिष्ट प्रकारची एक शरीरयष्टी असते, त्याचे स्वभाव वैशिष्ट्य, त्याचे मानसिक गुण वैशिष्ट्य, प्रत्येकामध्ये युनिक काहीतरी असतं. वर्गतत्व दृष्टिकोनामध्ये हे सांगितलेलं आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे सामाजिक बोधात्मक दृष्टिकोन आहे, म्हणजे निरीक्षणात्मक अध्ययन बोधात्मक प्रक्रिया हा घटक या ठिकाणी महत्वाचा असतो, तोही आम्हाला माहीत असावा. आता व्यक्तिमत्व विकासासंदर्भात काही सिद्धांत मांडले गेले, त्यामधला कार्ल युंग यांनी काय सांगितलं आणि हा सिद्धांत फार महत्वाचा आहे, हे आम्हाला माहित असावं. एक चांगलं जीवन जगण्यासाठी माहित असावं. परीक्षा तर हा माझ्यासाठी तरी दुय्यम घटक आहे, मी तुम्हाला जे शिकवतोय मला स्वतःचं नॉलेजही वाढतंय आणि परीक्षेमध्ये तुम्हाला याच्यातलं बरंच येतं. तुम्हाला आंतर्मुखी बहिर्मुखी हे जे व्यक्तिमत्वाचे प्रकार पाडले, कोणी पाडले, उद्या विचारलं तर तुम्हाला कार्ल युंग सांगता आलं पाहिजे. त्यांनी वर्गतत्व दृष्टिकोनावर आधारित व्यक्तिमत्वाचा सिद्धांत मांडला. स्विस मानसशास्त्रज्ञ होते, बोधात्मक गुण वैशिष्ट्यांचा अभ्यास केला आणि यांनी सांगितलं की काही लोक एकतर अंतर्मुखी असतील आणि काही लोक बहिर्मुखी असतील. तुम्ही काय आहात, अंतर्मुखी आहात की बहिर्मुखी आहात? आता अंतर्मुखी म्हटलं की या अंतर्गत घटक यांच्यावर हे करतात, या लाजळू असतात, अबोल असतात, एकटे राहणं यांना आवडतं, सामाजिक संपर्क हे टाळतात. बघा, काही लोकांना एकटं राहणं आवडतं आणि काही लोकांना समाजामध्ये राहायला आवडतं. मग ते जे बहिर्मुखी व्यक्ती आहे ते बाह्य घटक, समाजप्रिय, ते इतरांमध्ये मिसळतात, इतरांच्या संपर्कात राहतात, त्यांना इतरांची कामं करायची आवडतात. म्हणजे नेते मंडळी लोक किंवा बरेच थोडेसे जे नेतृत्व गुण असलेले आहेत ना, ते बहिर्मुखी या ठिकाणी असतात.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतीच व्यक्ती हा पूर्णपणे बहिर्मुखीच आहे किंवा पूर्णपणे अंतर्मुखीच आहे असं म्हणता येत नाही. तो अत्यंत महत्वाचा मुद्दा, म्हणजे बऱ्याच व्यक्ती उभयमुखी सुद्धा असतात. आता समजा मला आहे, मला बऱ्याच वेळेस एकट्याला राहायला आवडतं, एकटा अभ्यास करणे, एकटं एकटं बरंच. पण मग मी समाजातही त्या ठिकाणी मिसळतोय, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये सहभागी होतोय, म्हणजे मी काय फक्त अंतर्मुखी असं नाही, मी काही ठिकाणी बहिर्मुखी सुद्धा होतोय, असं प्रत्येकाच्या बाबतीत घडू शकतं. त्याला उभयमुखी हा शब्द आहे. ओके, तो मुद्दा महत्वाचा आहे. पुढे जो पुढचा सिद्धांत आहे तो गार्डन गॉर्डन ऑलपोर्टचा गुणविशेष सिद्धांत आहे. किंवा परिस्थितीनुसार सुद्धा तुम्ही अंतर्मुखी आणि बहिर्मुखी होऊ शकता. एखादा एकदम गरीब घरातला आहे किंवा तुम्हाला आता परीक्षा द्यायची आहे, तुम्हाला माहिती आहे दोन वर्ष मला कोणूनच घ्यायचं स्वतःला, डांबूनच घ्यायचं, अभ्यास करायचा, तुम्ही एकटे राहताय, फुल अभ्यास करताय. उद्या पोस्ट निघाली, चांगली तहसीलदार झाले, डेप्युटी कलेक्टर झाले, कलेक्टर झाले, पावर आली, पैसा आला, सत्ता आली, तुम्ही रुबाब गाजवणार ना, आणि मग चल भाऊ चल माझ्या मागे दोन चार गाड्या, पुढे गाड्या, झाले तुम्ही बहिर्मुखी. म्हणजे परिस्थितीनुसार सुद्धा अंतर्मुखी बहिर्मुखी हा मुद्दा असतो, म्हणजे मी अनुभवलेला आहे. ऑलपोर्ट यांनी गुणतत्व दृष्टिकोनावर आधारित सिद्धांत मांडला. बघा, अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होते, यांनी अठरा हजार शब्द शोधले व्यक्तिमत्वाचं वर्णन करणारे आणि तीन प्रकारचे गुणविशेष स्पष्ट केले. यांचं म्हणणं होतं की विचार, कृती आणि भावना यांच्याशी संबंधित सातत्व आणि सुसंगतपणा म्हणजे गुणविशेष. बघा गुणविशेष, मग गुणविशेषामध्ये यांनी वेगवेगळे प्रकार पाडले. यांचं म्हणणं होतं प्रधान गुणविशेष. प्रधान हा शब्द आम्हाला बरंच काही सांगून जातो. अत्यंत प्रभावी असा गुणविशेष हा असतो. व्यक्तीची ओळख जी आहे का या गुणविशेषावरून तयार होते. प्रधान संपूर्ण जीवनभर, म्हणजे महात्मा गांधी म्हटले तुम्ही की अहिंसा हा त्यांचा मुख्य गुण, मदर टेरेसा म्हटलं की मानवतावाद हा त्यांचा मुख्य गुण, नेपोलियन बोनापार्ट म्हटलं की महत्वाकांक्षा हा त्यांचा गुण, ज्युलियस सीझर म्हटलं की सत्तेची लालसा हा त्यांचा पहिला गुण. प्रत्येक व्यक्तीमध्ये ना एक एखाद्या व्यक्तीकडे आपण बघितलं किंवा त्या व्यक्तीबद्दल आपण बोलायला लागलो की अरे हा व्यक्ती उदार आहे, हा व्यक्ती स्वार्थी आहे, अरे हा व्यक्ती पैसेच मागे पळणार आहे, हा व्यक्ती समाजसेवा करणार, काहीतरी तुमच्या डोक्यात येतं ना, तो त्याचा असतो प्रधान गुण. बघा हे बघा इथे तुम्हाला दिलंय यांनी काही या ठिकाणच्या उदाहरणावरून तुम्हाला तो प्रधान गुण लक्षात येतो आहे. काही असतात मध्यवर्ती गुणविशेष, म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वातले पाच ते दहा असे गुण असतात की जे त्या व्यक्तीमध्ये दिसतात. मध्यवर्ती म्हटलेलं आहे म्हणजे संवेदनशीलता, समाजभिमुखता, आत्मविश्वास, व्यासंग, प्रामाणिकपणा, त्यावरून त्याचं वर्तन एक ठरतं की बाबा हा व्यक्ती असा आहे. दुय्यम असतात जे तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. एखादा व्यक्ती म्हणजे शांत आहे पण एखाद्या वेळेस त्याला चिडचिड होऊ शकते. एखादा व्यक्ती चिडचिड आहे पण एखाद्या वेळेस तो शांत दिसतो आपल्याला, अरे लय भारी, असे आहे. पुढे व्यक्तिमत्व विषयक पंचघटक प्रारूप एक मांडलं गेलं, त्याला ओशियन म्हटलं गेलंय. कोणी मांडलं? रॉबर्ट मॅक्रेर आणि पॉल कोस्टा यांचा हा व्यक्तिमत्व सिद्धांत आहे. गुणतत्व दृष्टिकोनावर आधारित आहे. पंचघटक म्हटलेले आहे.
रॉबर्ट मेकरेर आणि पोल कोस्टा. पंचघटक मूळ जैविक प्रक्रिया यांनी या ठिकाणी फॉलो केली. यांचं म्हणणं आहे त्याच्यावर आधारित या ठिकाणी व्यक्तीचे गुण असतात. सांस्कृतिक घटक असेल, सवयी असतील, मूल्य असेल, कौशल्य असेल इत्यादी बाह्य घटक सुद्धा व्यक्तिमत्वावर परिणाम करतात असं यांचं म्हणणं आहे. यांनी कोणते पाच घटक मांडले? पंचघटक जे नाव दिलंय, कोणते पाच घटक मांडले यांनी की ज्याच्यावरून आमचं आम्हाला व्यक्तिमत्व समजून घेता येतं. तर अनुभवांचा मुक्त स्वीकार. बघा पहिलं म्हणजे यांनी मांडलं ओ ओशियन जे ना, ओपननेस टू एक्सपिरियन्स, अनुभवाचा मुक्त स्वीकार या गुणविशेषाचा. मग यामध्ये कलात्मक सौंदर्य, भावना, साहस, सर्जनशीलता, कल्पनाशक्ती, अनुभवातील नाविन्य इत्यादी बाबीशी यांचा संबंध असतो. अनुभवाचा मुक्त संचार म्हटलेला आहे. ज्या व्यक्तीमध्ये हे गुण जास्त आहे का त्या व्यक्ती सर्जनशील असतात, त्या मुक्त विचारांचे असतात, हे सगळं असेल तर. आणि ज्यांच्यामध्ये हे नाहीये ते कलांबाबत संवेदनक्षम नाही. दुसरा असतो सत्सद विवेक बुद्धी, कॉन्शियसनेस आपण ज्याला म्हणतो आहे. स्वनियंत्रण याच्यातूनच येतं. ज्याच्याकडे सत्सद विवेक बुद्धी का त्याचं स्वतःवर कंट्रोल आहे, त्याचं स्वतःच्या आवेगावर नियंत्रण आहे. आणि हा व्यक्ती ज्यांच्याकडे आहे ते व्यक्ती सुसंघटित असतात, जबाबदार असतात, शिस्तप्रिय, नियोजनबद्ध, आणि हे फार महत्वाचं आहे बरं. असे लोक सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त असतात. अभ्यासाचं नियोजन केलंय आणि मग तो अभ्यास करतोय, आम्ही कधी करतो तर असं असेल. पुढचा असतो बहिर्मुखता, ज्याला आम्ही एक्स्ट्राव्हर्जन म्हणतोय. बाह्य जगाशी जास्त संबंध आहे, म्हणजे हे बोलके आहे, उत्साही आहे, धैर्यशील आहे, समाजभिमुख आहे, आपल्या भूमिकेवर शांत राहणारे आहे. याचे उलट एकलकोंड्या, शांत, भिडस्त व्यक्ती असतात. हे याच्या नेमके विरुद्ध. सहमती दर्शता, ॲग्रीएबल. आता याच्यामध्ये काय आहे की बाबा चाल, तू म्हणतोय ना चाल, ऍडजस्टमेंट, इतरांशी जुळवून घेणं फार महत्वाचं आहे. म्हणजे इतरांना इतरांशी प्रेमाने वागणं, इतरांची काळजी करणं, सहकार्य करणं यामध्ये असतात. आणि ज्यांच्यामध्ये हा नाहीये मग ते भांडखोर, असहकार्य करणाऱ्या, द्वेष करणाऱ्या, म्हणजे दोन्ही अँगल यांनी दिले बरं, दोन्ही अँगल दिले. ते पाच घटक जे आहे ना त्याचा एक पॉझिटिव्ह बाजू आणि एक निगेटिव्ह बाजू. पुढचा असतो न्यूरोटिसिझम, चेतापदशिता. मराठी नाव भारी आहे. म्हणजे यामध्ये चीड, चिंता, खिन्नता इत्यादी भावना अनुभवणं जे आहे ना याच्यामध्ये दाखवलेलं आहे. हा ज्यांच्यामध्ये गुण जास्त आहे का ते लोक तणावग्रस्त असतात, चिंताग्रस्त जास्त असतात. आणि ज्यांच्यामध्ये हा कमी आहे प्रकार ते मग शांत आहे, म्हणजे सुस्वभावी वगैरे आपण त्यांना म्हणतो. आता व्यक्तिमत्वाचं मापन कसं करायचं? तुम्ही म्हणाल माझं व्यक्तिमत्व कसं आहे, कसं ओळखायचं? त्यासाठी काही टेस्ट आहेत का? यस, व्यक्तिमत्वाच्या मापनाच्या पद्धती आहेत. एक पहिली असते ती म्हणजे वर्तन विश्लेषण. आपलं जे वर्तन आहे का त्याने त्याचं अनालिसिस करायचं आहे. त्यामध्ये मग मुलाखतीद्वारे ते होऊ शकतं, निरीक्षणातून होऊ शकतं. ओके, मुलाखत ही एक सर्वसामान्य पद्धती आहे. आपण तुम्ही बघता आता तुम्हाला क्लास वन अधिकारी अधिकारी बनायचं किंवा I S बनायचं, तुमची मुलाखत घेतली जाते.
तुम्हाला प्रश्न विचारले जातात, तुमचं मग त्या ठिकाणी तुम्ही किती वेळ घेतायत उत्तर देण्यासाठी, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव कसे, तुमच्या शारीरिक हालचाली कशा आहे, याच्यावरून कळतं की तुमचं व्यक्तिमत्व कसं. मुलाखत हा अत्यंत महत्वाचा प्रकार या ठिकाणी आहे वर्तन विश्लेषणामधला. मुलाखतीमध्ये एक रचित मुलाखत असू शकते ज्याच्यामध्ये प्रश्नांची आधीच रचना केली असते, क्रम ठरवलेला असतो. ओके, औद्योगिक मानसशास्त्रज्ञ एक विशिष्ट कामासाठी निवड करणाऱ्या लोकांची अशी मुलाखत घेतात. दुसरी अरचित मुलाखत असते, म्हणजे इथे काहीच पूर्वनियोजित नाहीये, रॉ सगळं. ओके, म्हणजे ऑन the spot त्या ठिकाणी जे आहे तुमची मुलाखत घेतली जाणार, एक जनरल अनौपचारिक स्वरूपाची. पुढचं असतं या ठिकाणचं ते म्हणजे निरीक्षण. निरीक्षण करायचं एखाद्या व्यक्तीचं आणि त्याच्यावरून ठरवायचं की याचं हे कसं आहे. म्हणजे शाळेत शिक्षक नाहीये, विद्यार्थी कसे वागतात, कारखान्यामध्ये कामगार समोर कोणीच नाहीये त्यावेळेस ते कसे वागतात, त्याचं विश्लेषण करणं ते निरीक्षणाने होतं. निरीक्षक हे प्रशिक्षित असले पाहिजे, ते निरीक्षण हे विशिष्ट हेतूने केलं गेलं पाहिजे, त्यामध्ये विशिष्ट तत्वांचा आधार घेऊन केलं गेलं असेल तर त्याचा फायदा होतो. निरीक्षण व्यक्तिमत्व मापनासाठी महत्वाचं आहे. म्हणजे बघा ना, आपणच बघा ना, एखाद्या व्यक्तीचा आपण थोडंसं दोन चार दिवस त्याला बघितलं की लक्षात येतं अरे हा व्यक्ती असा आहे. ओके, निरीक्षण पद्धत आहे. मग त्यामध्ये नैसर्गिक, नियंत्रित, सहभागी, असहभागी असे निरीक्षणाचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे स्ववृत्ततंत्र. आता हे स्ववृत्ततंत्र काय आहे, यामध्ये काही प्रश्न आणि विधानं असतात, ती माहिती पुरवली जाते आणि त्याच्यातून तुम्हाला त्या व्यक्तिमत्वाबद्दल माहिती घेता येते. मग त्यामध्ये बहुअवस्था व्यक्तिमत्व शोधिका आहे मिनेसोटा यांची, एम एम पी I म्हणतो आम्ही. कॅटल यांची सोळा व्यक्तिमत्व घटक आहे, सोळा पी एफ म्हणतो. मेयर ब्रिज यांची टॉप इंडिकेटर आहे, M B T I. High school व्यक्तिमत्व शोधिका आहे, एच एस पी क्यू. म्हणजे थोडंसं तज्ज्ञ मानसशास्त्रज्ञांनी या टेस्ट शोधून काढलेले आहे स्ववृत्ततंत्र. मग यामध्ये वेगवेगळे तंत्र आपण बघतोय. प्रक्षेपण तंत्र एक आहे आणि आता हे मनोविश्लेषणवादाच्या अभ्यासातून आलेलं आहे. प्रक्षेपण म्हणजे काय माहिती का, आपल्या मनामध्ये ज्या कोंडलेल्या भावना आहे का, ज्या आपण कोणाला सांगत नाही का, ते इथून काढले जातात. म्हणजे अबोध पातळीवर दमित केलेल्या ज्या भावना आहे, इच्छा आहे, संघर्ष आहे, त्याचा शोध याच्यातून घेतला जातो. यामध्ये व्यक्ती संदिग्ध आणि अरचित साहित्याला मुक्तपणे प्रतिक्रिया देत असतो. आता इथे काय माहिती का, ते व्यक्तीलाच कळत नाही की आपण या प्रतिक्रिया जे देतो याच्यातून आपलं व्यक्तिमत्व उलगडणार आहे, याचा जो संघर्ष आहे, प्रेरणा आहे, समस्या आहे, त्या सोडवताना याचा त्या ठिकाणी वापर या तंत्राचा होत असतो, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि मग यामध्ये विविध चाचण्या वापरल्या जातात. रोर्शा शाईच्या डागाची चाचणी म्हणजे बघा, तुम्हाला असं काहीतरी डाग पाडून दिले, असं काहीतरी टाकून दिलं. आता इथे हे हे बघितलं ना तुम्ही चित्र, प्रत्येकाला वेगळं काहीतरी दिसेल.
एखाद्याला वटवाघूळ दिसेल, एखाद्याला झाडाची पानं दिसतील, एखादा म्हणेल अरे हे विमान पडलेलं आहे जमिनीवर, एखादा म्हणेल अरे इथे मस्त राणी आहे. तुमचं स्वतःचं व्यक्ती तुमचं कसं घडण झालेली आहे. एखाद्या व्यक्तीवर सारखा अन्याय झालेला आहे, एखाद्या व्यक्तीला सारखं दुःख झालेलं आहे, तर त्याला इथे काहीतरी वेगळंच वाटेल, अरे यार इथे कोणतरी काहीतरी कोणाचा खून केलाय आणि त्याचं रक्त लागलंय प्रत्येकाचं. आणि एखादा खूप आनंदी हे असेल तर तो म्हणेल अरे मस्त फुलपाखरू याच्यातून दिसू शकतं, याला बनवू शकतो. प्रत्येकाचं वेगळे. हर्मन रोर्शा यांनी एकोणीसशे एकवीस मध्ये ही चाचणी विकसित केली. शाईच्या डागाचे दहा कार्ड यामध्ये असतात, पाच कृष्णधवल असतात, पाच रंगीत असतात. आणि मग ते कार्ड त्या ठिकाणी हाताळवले जातात आणि त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं बाबा ते त्या ठिकाणी लिहावं लागतं आणि त्याच्यातून त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं एक मूल्यांकन केलं जातं की हा व्यक्ती नेमका कशा याच्यातून गेलेला आहे. पुढे कथावस्तू आसंवेदन चाचणी आहे जी मॉर्गन आणि मरे यांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये विकसित केली. चित्र असलेले कार्ड या ठिकाणी दिले जातात, व्यक्तीचे चित्र असतात, त्या कार्डवर असलेल्या परिस्थितीवर आधारित गोष्ट लिहायला. आता या ठिकाणी हे चित्र बघितलं, यावरून प्रत्येकाला गोष्ट लिहायची, प्रत्येक जण गोष्ट लिहिणारी, पण ती गोष्ट लिहित असताना आपल्या मनामध्ये दडलेल्या ज्या भावना आहे, तुमचं व्यक्तिमत्व त्याच्यातून बाहेर येतं. याच्या या चित्रावरून प्रत्येक जण वेगळी गोष्ट, एखाद्याला मस्त कोणीतरी आ, मुलगा आहे, आई आहे असं वाटेल, एखाद्याला वाटेल अरे भूत दिसतंय काहीतरी, हा एक सामान्य मुलगा दिसतोय, कोणाला काहीतरी वाटेल. एखाद्याला वाटेल नाही त्याला स्वप्न पडते, स्वप्नात ती आली असेल. प्रत्येकाचं वेगळं आहे. ओके, आणि मग त्यानुसार त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा जे व्यक्तिमत्व आहे ते उलगडलं जातं. वाक्यवृत्ती चाचणी असते, वाक्य दिलं जातं, म्हणजे मला भीती वाटते की आता बघा प्रत्येकाचं उत्तर पुढे वेगळं असेल. एखादा म्हणेल मी परीक्षेत नापास होईल, एखादा म्हणेल माझा अपघात होऊ शकतो का, एखादा म्हणेल पुढच्या वर्षी पाऊस येणार नाही, एखादा म्हणेल अर्थव्यवस्था गडगडू शकते. प्रत्येकाचं वेगळं. मग कोण काय विचार करतोय डोक्यामध्ये ते इथून कळतंय. जेव्हा एखादी गोष्ट बिघडते तेव्हा, एखाद्या एखादी व्यक्ती मला त्रास देते तेव्हा मग मी कसा वागतो याच्यावरून कळतं ना त्याचं व्यक्तिमत्व कसं. एखादा म्हणेल नाही मी ते सहन करून घेईल, एखादा म्हणेल मी त्याला पटकन एक त्याच्या त्याला जशास तसं उत्तर देईल. म्हणजे प्रत्येकाचं व्यक्तिमत्व कळणार आहे ना या ठिकाणी. माझ्यासाठी महा माझं महाविद्यालय म्हणजे मग एखादा निगेटिव्ह बोलेल, एखादा पॉझिटिव्ह बोलेल. माझी इच्छा अशी आहे की मग इथे मनातल्या सुप्त भावना सगळ्या व्यक्त होत आहेत त्याच्या. हे फार इंटरेस्टिंग आहे. हे मानसशास्त्र ज्यांनी डी एड बी एड झाले विद्यार्थी, तुम्हाला बऱ्यापैकी याचा अंदाज आहे असं म्हणायला हरकत नाही. ओके, तर अशा पद्धतीने व्यक्तिमत्वासंदर्भात हे सगळे मुद्दे आपण बघितलेले आहे. आज आणि उद्या तुम्हाला महाटीईटीच्या बॅचवर आपण ऑफर आणलेली आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि आज उद्या जॉईन होऊन जा. परफेक्ट, तुम्हाला दहा नोव्हेंबर फायनल करायचं आहे. नव्वद प्लस आपलं शंभर प्लसचं टार्गेट आहे आणि ते तुम्ही साध्य करणार आहात. abhyas katta ॲप्लिकेशनवर महाटीईटीचा प्रवेश आज आणि उद्या ऑफरमध्ये तुम्हाला देतोय आपण. सगळ्यांनी जॉईन व्हा, लेक्चरला लाईक करत चला, शेअर करा. थांबतो, धन्यवाद.